नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलवरती मी करण आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 ऑगस्ट 2024, वार रविवार, दुपारचे जवळपास 3 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोमॅटो मार्केटचा अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, आज आपण बघूया मार्केटमध्ये जाऊन आज सरासरी टोमॅटोला काय भाव भेटतोय. हा जो भाव असतो हा 20 किलो कॅरेटचा असतो. 20 किलोसाठीचा हा भाव आहे पिंपळगाव मार्केटमध्ये. बघूया आजची काय रेंज चालू आहे सरासरी. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करा. मित्रांनो, अरे माने मित्रांनो, नवीन व्हरायटी बघूया काय भाव मागितलं. काय भाव मागितलं काका?
600.
601 रुपये. कुठला माल आहे? भडाने. ठीक. सुमारे 3 वाजले मित्रांनो, मार्केटमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही. काय भाव दिला भाऊ? काय भाव दिला?
581 रुपये.
581 रुपये. मीडियम माल आहे. व्हरायटी अरे हा नावा आणि मीडियम हा का?
मीडियम नाही हो, नावा माले. अरे माने नवीन तो.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल?
पलकेट मिरची.
नवीन माल आहे मित्रांनो. अरे माल काय भाव मागितला भाऊ?
अजून मागितलं नाही, आता मागतील ना.
सेठजी काय चालू आहे आज?
600 रुपये.
71 रुपये 500.
नाही हो, व्यवस्थित लावा. तुम्ही या, आपण अजून काढून दाखवा तुम्हाला.
किती झाली है?
तुम्ही वरच चढा, 90 कॅरेट आहे.
देखू 81 रुपये.
नाही नाही नाही, 600 रुपये लावा ना. या पण तुम्ही पाहा, अजून पाहून घ्या. तुम्ही वरच चढा, वर चढा वर.
बरं चल जा झाड झाड 600 रुपये लावले. 4 नंबर गली में जाय पटकन. चल निघ टाकड्यावर
बालाजी ओके.
चल टाक पटकन.
काही कमी नाही का?
दाखवा
नाही, कमी जायचे नाही. किरका सडेला नको, किरका सडेला नको.
किरका सगळे कट करते ना तुम्ही, एवढं काय.
कुठला आहे भाऊ माल?
माल पिंपळच आहे, लासलगाव जवळ.
पिंपळ. आर्यमान व्हरायटीचा माल आहे मित्रांनो. बघू काय भाव मागितलं काका?
600 मागितलं होतं.
600 मागितलं. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
6.5.
6.5 पर्यंत. ठीक. कुठला आहे माल?
सोग्रस.
सोग्रस. चालेल. काय भाव मागितलं काका आज?
621 निघाल.
काय भाव मागितलं? 600 रुपये. कुठला माल आहे?
उर्दू.
ठीक.
लहान गेले.
सरासरी मंडीमधली गर्दी मित्रांनो तुम्ही बघू शकता. 2 लाईनी.
पाटील किती
काहीच येणार नाही, चिपका येणार नाही, बारीक येणार नाही, मीडियम माल.
पाटील किती झाली भाव? क्वालिटी
काय करणार बाबा?
5.25, 5.5. ठीक, लास्ट कितना है?
ए भाई, लास्ट कितना है बोलो बाबा. तो पावती दिया है मैंने, जा रहा हूँ. दिलाय का? पावती दिया उसको, जा रहे.
मीडियम माल.
कुठला माल आहे काका? कुठला आहे?
रानवडचा आहे.
रानवडचा. काय काय भाव मागितलं?
541 मानतात.
किती जाळी?
110 जाळे.
किती कुठं आहे?
तिसरा कुठं आहे.
ए ठेवू, चाल बोलताल.
दो बक्कल है, ये 30 का और ये 92.
काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं?
600 रुपयापर्यंत मागू राहिले.
600 रुपये. कुठला माल?
हा, कातरणी. कातरणी एवढा चालू.
कातरणी. व्हरायटी? अरे माझे सरासरी मित्रांनो 550 ते 600 रुपयेपर्यंत सध्याची मंडी चालू आहे असं मंडीतून दिसतंय आपल्याला. पावसाला सुरुवात झालेली मित्रांनो. दुपारचे 3 वाजले आणि सरासरी मंडी जर बघितली तर नवीन माल येते एक्सपोर्ट क्वालिटीचे ते 550 ते 600 रुपयेपर्यंत मागताय आणि सरासरी जे मीडियम माल आहे ते 500 ते 525 रुपयेपर्यंत सध्याची मंडी चालू आहे आणि पावसाला पण सुरुवात झाली. बघूया सध्याची रेंज परत. काय भाव मागितलं काका?
मागा 550, 575.
550, 575. कुठला आहे माल?
लोकल पिंपळा.
लोकल मागितलं का?
हा, 601 रुपये लाव. कमी नाही होत, जाऊन पलटी करायचं.
व्हरायटी कोणती भाऊ?
अरे माने.
सगळी.
बॉस.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे आता 600.
600 तर मागू राहिलं, तू देत नाही म्हणे जायला पाहिजे 600.
दादा, तिकडे जाऊन कमी होत्या.
जाय पलटी कर, जाय जाऊन जाय. देऊ का?
631 लाव पलटीचे.
हम्म?
631 पलटी.
601 रुपये पलटी जातो.
लय कमी सांगितलं तुम्ही.
कमी सांग.
माल पाहून सांगा ना.
600 तुला कमी वाटू राहिले.
आम्हाला हजार कमी वाटते.
हा, ते तर आहेच.
मागल्या वर्षी फुकाटी केली.
ते तर आहेच.
अवघड काय मागल्या वर्षी.
कुठला भाऊ माल, कुठला आहे?
होय, गाव चांदवड तालुका.
किती?
का भाव मागितलं काका?
500 पर्यंत.
500 रुपयेपर्यंत. मीडियम माल आहे. किती कुठं आहे?
चौथा पुढे.
सरासरी काय परिस्थिती टोमॅटो तुमच्या इकडे आता?
परिस्थिती अवघडाची पावसामुळे.
ॲव्हरेज निघतंय का?
ॲव्हरेज नाही ना.
नंतरच्या लागवडी?
नंतरच्या लागवडी थोड्याच कमी प्रमाण आता.
कमी प्रमाणात आहे का? पाऊसही नाही त्याच्यात, त्याच्यामुळे.
नाही, पाऊस आहे.
हां हां, आता एवढ्या 8 दिवसात बैल मग.
पाऊस चालूच होता. पावसामुळे
चालेल, ठीक. किती कुठं आहे याचा?
चौथा पाचवा.
चौथा पाच. ठीक.
5 नंबर गल्ली ना.
काय भाव मागितलं का?
मी काय
काय भाव दिला? 500. चालेल ना मग.
सुपर क्वालिटी मित्रांनो बघा. काय हो, काय मागितलं काका?
किती लाए हो? 100. क्या लगाना का? 621. दिमाग खराब है. 600 के 500 रुपया.
क्या चालू है सेठ, मंडी क्या चालू है आज की?
700 रुपये, 550, 500.
क्या रहेगी अगली मार्केट, क्या रहेगी सितंबर में?
ये 500 से ऊपर नहीं, 500 तो लगती जाएगी.
ठीक आहे, चलो. कुठला आहे काका माल? शिंगवे.
600 रुपये. खाली होने वाला तुम्ही सांगायचं. माल पाहा ना तुम्ही, अरे माने पुरा माल काय?
अशा प्रकारे मित्रांनो सरासरीची मंडी चालू आहे. 550 रुपये सरासरी आपल्याला मंडी दिसते. पावसाची पण सुरुवात होणारच आहे थोड्याच वेळात.
आता काय लागतील काय सांगा ना.
काय मंडी सेट आजची?
म्हणजे 600 रुपये घेऊन राहिले भाऊ, 600, 611 ना.
611 रुपयाने.
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट का? लोकल काय चालू आहे?
लोकल 5.5 पर्यंत.
काय हो मागितले काका तुम्ही?
कंटेनर केलेले आहे.
541.
500 41.
41.
व्हरायटी कोणती?
ये हमारे इसका फोटो, इसका भी आना चाहिए.
अरे मा.
किती झाली भाऊ? हो दादा, झाली किती आहे भाव?
लेको चलो भाऊ. 575 रुपये एम एफ.
चलो, बोलो.
लोकल क्या? लोकल आहे का? अशा प्रकारे मित्रांनो सरासरीची मंडी जर बघितली तर 550 ते 600 रुपयापर्यंत लोकल मार्केटची मंडी चालू आहे. सगळे लांबचे माल आहे मित्रांनो, हे पिंपळद, चांदवड सगळे इकडचे माल आहे. तुम्ही आवक बघू शकता, दोन लाईन इतकी आवक आहे. सरासरी जर बघितलं तर दररोजचे 40 ते 50 हजार कॅरेट पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये येत आहे. सरासरीचा भाव बघितला तर 500 रुपयाच्या वरती 2 ते 3 दिवसापासून 20 किलोच्या कॅरेटसाठीचा भाव हा चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी येणारे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.